शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी जाहीर केला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाईचे वितरण सुरू झाले. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती रस्त्यावर उतरणार, अंतरवाली सराटीमध्ये शेतकऱ्यांची होणार बैठक. राज्य सरकारला देखील जरांगे पाटलांचा इशारा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आता रस्त्यावरती उतरण्याचा सरकारला दिला इशारा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईचे वितरण सुरू. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता नाशिक देखील जिल्ह्याचा समावेश असून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने तीनशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांच्या सहभागाने काँग्रेसने साजरी केली काळी दिवाळी. सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेचा निषेध. वसईमध्ये एकमेकांना झुणका भाकर भरून केला सरकारचा निषेध. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा सहभागाने आता काँग्रेसने काळी दिवाळी साजरी केली आहे. सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेचा या ठिकाणी निषेध करण्यामध्ये आला असून सरकारवरती देखील जोरदार टीका करण्यामध्ये आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या गृहनगरामध्ये सरकारची कोंडी करण्याचा बच्चू कडू यांचा प्रयत्न. अठ्ठावीस ऑक्टोबरला मोर्चाचे आयोजन करण्यामध्ये आले असून आता राज्य सरकारला देखील बच्चू कडू यांचा इशारा, कर्जमाफीची या ठिकाणी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांची दिवाळी गोड. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठशे शेहेचाळीस कोटी रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी असून अखेरकार आता पैसे जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात झाल्याचे मॅसेज बोर्डेकर यांनी दाखवले. सध्या जर पाहायला गेलं तर अखेरकार आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनोज जरांगे पहिल्यांदाच एका व्यासपीठावरती येणार, चर्चांना उधाण पाहायला मिळत आहे. मोठी बातमी असून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जरांगे एकाच व्यासपीठावरती येण्याची शक्यता. दुष्काळ पडला नाही पडला तरी लोक पुढाऱ्यांना शिव्या देतात, मंत्री गुलाबराव पाटील यांचे वादग्रस्त वक्तव्य चर्चेमध्ये. शेतकऱ्यांची देखील आता यांच्यावरती टीका. रत्नागिरी जिल्ह्यासाठी फळपीक विमा परताव्याचे शंभर कोटी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकारकडून ऊसाच्या किमतीमध्ये वाढ, चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटलने होणार खरेदी. निवडणुकांमुळे शेतकरी मदत पॅकेजमध्ये जास्तीत जास्त तालुक्यांचा समावेश, राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता लवकरच, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. पीएम किसान योजनेच्या हप्त्यापासून आता बरेच शेतकरी वंचित राहण्याची शक्यता असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. ई केवायसी करणे आवश्यक. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सोलापूर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांना पाचशे कोटी रुपये मिळू लागले. नावे अपलोड करण्याचे काम युद्धपातळीवरती सुरू. वाढीव एक हेक्टरचाही मिळणार निधी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांचे नावे अपलोड करण्याचे काम या ठिकाणी युद्ध पातळीवरती सुरू असून आता सोलापूर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे कोटी रुपयांचा निधी जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता सोलापूर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर. सातारा जिल्ह्याला मिळणार सहा कोटीहून अधिक रकमेची मदत. चार हजार दोनशे अकरा हेक्टर क्षेत्राच्या अकरा हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून आता सातारा जिल्ह्यातील अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. या अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा कोटी रुपयांचा निधी जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, चार दिवस वादळी पावसाचा अंदाज. मराठवाडा विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. राज्यातील काही भागामध्ये ढगाळ हवामानासह पाऊस हजेरी लावत असून आता राज्यामध्ये पुढील चार दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी सतर्कतेचा इशारा हा देण्यामध्ये आलेला आहे. येत्या चार दिवसामध्ये पावसाची शक्यता. सोयाबीनसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, तीस तारखेपासून नोंदणी सुरू होणार. कमी भावामध्ये सोयाबीन न विकण्याचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता तीस तारखेपासून या ठिकाणी नोंदणी सुरू होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांची महत्त्वाची माहिती. पांढऱ्या सोन्याला काळे दिवस, शेतकऱ्यांना हमीभावाऐवजी कमी दरामध्ये विक्रीची वेळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पारनेर तालुक्यातील एकाहत्तर हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्यामुळे आता पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, केवळ त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांनाच मदत. राज्यामध्ये पाच हजार आठशे सहासष्ट कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये आली असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं असताना देखील अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. दिवाळी उलटून गेली असली तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आतापर्यंत राज्यातील त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच हजार आठशे सहासष्ट कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून उर्वरित रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लवकरच उर्वरित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं असून आतापर्यंत फक्त पाच हजार आठशे सहासष्ट कोटी रुपये जमा झाले असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता एकही शेतकरी वंचित राहणार नसल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, सरकार दिवाळीच्या आधी दोन हजार रुपयांचा हप्ता जारी करेल अशी शेतकऱ्यांना आशा होती, मात्र प्रत्यक्षामध्ये अद्याप देखील पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा झाला नसून समोर आलेल्या माहितीनुसार आता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांचे प्रति क्विंटल मागे दोन हजार रुपयांचे नुकसान, सोयाबीनला सहा हजार रुपयांचा भाव कधी मिळणार, काँग्रेसचा सवाल पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले असून कमी दरामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री करावा लागत आहे. सोयाबीनचे दर कधी वाढतील असा प्रश्न. महत्त्वाची बातमी, निफाड तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी, आमदार बनकर यांची माहिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता निफाड तालुक्यातील एकशे पस्तीस गावातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी जमा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून नागपूर जिल्ह्यातील एक लाख दोन हजार शेतकऱ्यांसाठी सरकारने एकशे बारा कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी दिली असून आता नागपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पैसे जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे. जमिनी वापशाला रब्बीची तयारी सुरू, शेतकरी कामामध्ये व्यस्त. सोयाबीन काढणी उरकेल त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी वापसात झालेल्या हलक्या शेत जमिनीची पेरणीपूर्व मशागत सुरू केली आहे. मात्र अति पावसामुळे यंदा तण खूप माजले आहे, त्यामुळे आता मशागतीचा खर्च हा दुपटीने वाढला असून या ठिकाणी आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत. सध्या तरी शेतकरी कामामध्ये व्यस्त.
रब्बीत ही खतांची चिंता, युरिया डी ए पी दहा ते पंधरा टक्क्यांनी महागणार असल्याची माहिती समोर आली आहे. रब्बी हंगामामध्ये खतांची टंचाई निर्माण होऊन किमती वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यामध्ये आली असल्यामुळे आता रब्बी हंगामामध्ये देखील खताची चिंता शेतकऱ्यांना पडणार आहे. सध्या जर विचार केला तर शेतकरी या ठिकाणी आता संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची देखील या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर दहा ते पंधरा टक्क्यांनी या ठिकाणी आता खतांची किंमत वाढणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता नेता कसा फिरतो हे आता मी बघणार, जरांगे पाटलांचा हल्लाबोल. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करण्यामध्ये यावी अशी सध्या मागणी करण्यामध्ये येत आहे. अन्यथा या ठिकाणी आता जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला या ठिकाणी कडक इशारा दिला असल्याचे पाहायला मिळाले. यंदा शेतकऱ्यांचा हरभऱ्यावरती विश्वास. खरीप हंगामामध्ये अनियमितता पावसामुळे सोयाबीन आणि कापसासारख्या पिकांचे नुकसान झाल्यामुळे आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी आता रब्बी हंगामातील हरभऱ्यावरती लक्ष केंद्रित करत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये सध्या कोणत्या पिकांकडे शेतकऱ्यांचा कल आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांचा हरभऱ्याकडे कल आहे. महत्त्वाची बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता देशातील काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा लवकर जमा झाला असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता कधी जमा होणार याकडेच आता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता पूर्णपणे चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना देखील मदतीची प्रतीक्षा होती. आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते आणि त्यातच सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता चंद्रपूर जिल्ह्यातील त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनची सात हजार एकशे चाळीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार रुपये तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्तर रुपयांचा दर मिळाला. सोयाबीन पीक कापणी प्रयोग सुरू, लाखो शेतकऱ्यांची नजर निकालावरती. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन पीक कापणी प्रयोग या ठिकाणी सुरू झाला असून अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी लक्ष लागले आहे. लाखो शेतकऱ्यांचे आता या ठिकाणी निकालावरती लक्ष लागले. कृषी योजनांचा फायदा घेताना ही चूक कराल तर फार्मर I D होईल पाच वर्षासाठी ब्लॉक. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शासकीय योजनांच्या लाभाकरिता डुप्लिकेट अर्ज कराल तर या ठिकाणी पाच वर्षासाठी फार्मर I D block होईल.
मराठवाड्यामध्ये रब्बीचे साडेपाच लाख हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. मोठी मध्यम लघु सिंचन प्रकल्प भरल्याचा फायदा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. मराठवाड्यामध्ये रब्बीचे साडेपाच लाख हेक्टर या ठिकाणी आता क्षेत्र येणार सिंचनाखाली येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी आता फायदा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेमध्ये बारा हजार चारशे एकतीस लाडक्या भावांची घुसखोरी घुसखोरी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता बोगसगिरी पद्धतीने या ठिकाणी पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्याचे उघड झाले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण आता पाहण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय जाहीर केले असून आता कोट्यवधी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.